हम्म.
जय शिवराय यूट्यूब फॅमिली. या Kavita Bairagi ताई माझ्याकडे आज भेटण्यासाठी आले आहेत. तर तुम्हाला माहितीच असेल, तुमचे तुम्ही यांचे व्हिडिओ बघता. तर कसं आहे ना, आता त्यांना म्हटलं मी तुम्ही दोन शब्द बोला, पण त्यांचा घशाचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे त्या नाही बोलू शकत. तर बघा, त्या मला भेटायला आल्या या अलकाताईंना घेऊन, आणि अगोदर पण त्या आलेल्या होत्या, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. आणि हे बघा, त्या माझ्यासाठी अनारशाचं पीठ घेऊन आल्या. अलकाताईंनी चकली, चिप्स, गरम मसाला, कांदा लसूण मसाला आणि हे मांडे एवढे ते मला आहे ना म्हणजे माझ्यासाठी पार्सल घेऊन आल्या. आता बऱ्याच जणांचा कसा प्रश्न असतो की काय बाई तुम्ही यूट्यूबवर यूट्यूब तर व्हिडिओ बनवताय, मग तुम्ही यूट्यूबवर काय कमवलंय? तर आता मी सांगू शकते की बाबा मी एवढे पैसे कमवले, मला एवढे पेमेंट झालं वगैरे असं मी सांगू शकते. पण त्यांच्यासाठी तर हेच आहे. आता त्या बोलणार, आता त्यांचा घासच बसलाय म्हणे तूच बोल, मग आता मी सांगते. आता यूट्यूबवर असं नाही की पैसेच कमवू शकतो माणूस. यूट्यूबवर आहे ना सोन्यापेक्षा सुद्धा मौल्यवान काही ना अशा मैत्रिणी भेटतात. आता मला ह्या आई भेटल्या, या बहीण भेटती. म्हणजे आता आजकाल कसं झालंय ना, पाच रुपयाला पहिले जेव्हा जेव्हा जे किंमत पाचला होती, आता तेवढी किंमत शंभर रुपयाला पण नाही आहे. पण आत्ता चांगली माणसं मिळणं खूप दुर्मिळ गोष्ट झाली आहे. तर यूट्यूबवर काय मिळतं ना, तर यूट्यूबवर अशी सोन्यासारखी माणसं सुद्धा मिळतात बरं.
यूट्यूबवर चांगली माणसं मिळते, फॅमिली मिळते जवळची.
हां हां आता त्यांच्या आम्हाला ही आई भेटल्या नवीन यूट्यूबवर.
हां,
याच्याबद्दल सांगायच्यामध्ये पण मग थोडं कसं.
हां, तुम्ही तुमच्या यांच्या व्हिडिओमध्ये तुमच्या याचं सांगा, यांचे हे म्हणा.
सांगा थोडं थोडं. नमस्कार करा.
आणि यांच्या ताईचे हे आहे बघा मसाले,
रामकृष्ण रामकृष्ण हरी. मी याचेवाले उन्हाळे वाळवण विकती, तर हे भेटून जाईल तुम्हाला घरपोच. कोणाला लागलं तर सगळं फराळाचे पदार्थ, पापड, कुरडई, शेवई, सगळे गरम मसाले, पिवळा मसाला, काळा मसाला सगळं मिळून जाईल.
गरम मसाले.
लागले कोणाला तर ऑर्डर सांगा. आणि कुरिअरने घरपोच येतं, व्यवस्थित येतं, त्याची काळजी पण आम्ही चांगली घेतो. फोन नंबर फोन नंबर टाक
हां, आता हे बघा आल्या ना त्या रेल्वेनं वगैरे आल्या, पण अजिबात फुटले नाही, नाही, एकदम व्यवस्थित आले.
फोन नंबर त्याच्यावर टाकलेलाच राहील. तर
नाही, तुम्ही डायरेक्ट सांगून द्या तोंडी, कारण यांचं मोबाईल ते एडिटिंग नाही होणार याच्यावरती.
फोन नंबर. हां
तर तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या, म्हणजे काय होईल.
हां
हां, तुमचा मोबाईल नंबर सांगा त्यांना.
हां सांगते, त्र्याण्णव छप्पन डबल झिरो सत्याहत्तर सत्तावीस मोबाईल नंबर आहे माझावाला.
हां
तो व्हिडिओमध्ये पण राहील आणि तुम्हाला पण सांगते.
हां, कारण यांचं अलका निश्चित नावाचं चॅनल आहे, तुम्हाला तर तुम्ही जर सर्च केलं ना तर भेटून जाईल.
हां, ते पण ओपन करू शकता तुम्ही. हां
कारण की हे पदार्थ आहे ना, म्हणजे आपल्या कामामुळे आपल्याला बनवणं शक्य नाही आहे.
हां हां आणि एकदम व्यवस्थित स्वच्छता राहते आपल्याकडं, एकदम काळजीपूर्वक राहते.
तर
बघा आता हे मी मागच्या वेळेस बनवलेलं आहे उन्हाळ्याचं, तरी जसं का तसं आहे, खराब खुराब काहीच नाही.
हां, जसे तसे एकदम चिप्स.
आता याची जानेवारीमध्ये परत सुरुवात करायची चालू करायला.
हां,
आता जानेवारीपासून चांगले बटाटे येते ना, तेव्हा परत तयार करायचे.
आणि हो सणासुदीला मांडे, हे मांडे सुद्धा तुम्हाला माहित आहे का, मांडे खापरावरचे मांडे, ते पण हे बघा ना किती छान आहे हे बघा.
घडीवरती करायची
वरती धरा.
आणि खूप मोठे असते बघा ते. आता मी नाही असे त्याची घडी बनवलेली, खूप मोठा असता हा मांडा.
त्याची घडी घालेली ती. हां,
आता मी पहिल्यांदा खाणार आहे, त्यांनी माझ्यासाठी पार्सल आणलाय. तर बोला आता तुमचं.
झालं, जाऊ द्या, धन्यवाद.
बघा मग व्हिडिओ माझे. धन्यवाद धन्यवाद.
कसा बसलाय त्याच्यामुळे.
ते माझं ते त्यांच्याकडे.
माझे व्हिडिओ बघा सगळ्यांनी, लाईक करा, शेअर करा.
हा, आणि माझं पण आहे टिपिकल फार्मर राधिका भोवर आणि खेडेगावाकडील शेतकरी हे चॅनल आहे माझं.
आणि माझा चॅनल Kavita Bairagi ऐंशी सत्त्याण्णव.
तुमच्या चॅनलवर व्हिडिओ आहे ना?
तुमच्या चॅनलवर टाकणार टाकणार तो व्हिडिओ.
माझा आहे का? मला वाटलं यांचं बनवून राहिले.
नाही, त्यांचा अजून बनवायचं आहे.
अहो, तुमचं आणि माझं
असं आहे का?
धन्यवाद.
माझं तिकडेच आहे. धन्यवाद.
धन्यवाद.